सर, तुम्हाला आम्ही 13 तारखेला निवेदन दिलं.
13.
13 वाचलंय का ते निवेदन? आमच्या मागण्या काय आहेत ते तुम्हाला माहिती आहे?
नाही, तुम्ही सांगितलं तर तुमचं काय माहिती.
नाही, तुम्ही प्रशासक आहात या शाळेचे, मुख्याध्यापक आहे.
हा हा
तुम्हाला एका तुमच्या शाळेतल्या कर्मचाऱ्याने आमरण उपोषणाची नोटीस दिली आहे.
हा.
त्याच्या अगोदर बराच पत्रव्यवहार झालेला आहे. सगळं कश
तो आम्हाला मी म्हणलं
त्याच्या मागण्या काय आहेत हे तरी तुम्हाला माहिती आहे का?
तरी महिना क्लर्क करा वगैरे इथंच ना.
चुकीचं काय आहे? तुमची बाजू सांगा आम्हाला, त्याचं काय चुकतंय ते?
चुकीचं काय नाही, त्यांनीच करायचं ते असं, दुसरं काय.
काय करायचं त्यांनी?
प्रस्ताव देणं वगैरे ते मस्के सराच्या काळातलं आहे, त्यावेळेस त्यांनीच करायचं ना ते.
नाही, मस्के सरांच्या काळातलं काय आहे सर? मस्के सरांच्या काळामध्ये प्रमोशन झालेलं आहे, बरोबर आहे.
आता प्रस्ताव कुठल्या काळातला आहे, मान्यता कुठल्या काळातली आहे, असं आहे.
हां, मग त्याच्यानंतर आता कार्यरत पदांची जी माहिती द्यायची त्याच्यामध्ये तुम्ही त्याची माहिती काय दिली?
हा हा. कार्यरत पद आता ते ऑनलाईन शिपाईचं ना तो अजून.
तसं नाही सर, आपल्या खाजगी व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये एखादा कर्मचारी मान्यता प्राप्त कधी होतो?
हा.
आज तुम्ही ह्या शाळेचे कोण आहेत? मुख्याध्यापक आहेत.
मी प्रभारी.
हो, पण तुम्ही माहिती काय दिली शासनाकडं?
हा.
मुख्याध्यापक म्हणून दिली ना? या शाळेला मुख्याध्यापक आहे म्हणून दिली का नाही माहिती?
सध्या मुख्याध्यापक म्हणून दिले.
कशामुळे दिली? तुम्हाला संस्थेने प्रमोशन दिलं, तुम्हाला संस्थेने प्रमोशन दिलं, शिक्षण विभागाने तुम्हाला मान्यता दिली, म्हणून तुम्ही आज स्वतःला मुख्याध्यापक समजता. मग संस्थेला ह्याने पण प्रमोशन दिले, ह्याला पण दिले प्रमोशन संस्थेने, शिक्षण विभागाने मान्यता दिली. मग शिक्षण अधिकाऱ्याची मान्यता, संस्थेचं प्रमोशन याच्यावरती निर्णय घ्यायचे अधिकार तुम्हाला आहेत का? हा माणूस, मग तुम्ही याला शिपाई कसं काय म्हणू शकता?
माझे अधिकारी नाही मला काय करा, तुमच्या पद्धतीने तुम्ही व्यवस्थित करा. माझ्या मला आता काय माझ्या हातात काय करायचं
अहो सर, हे तुम्हीच करायचं आहे, हे तुमचं काम आहे. मग तुम्ही द्या ना, तुम्ही देऊन आम्ही तुमच्या मागण्या मान्य करून देऊ. शिक्षण विभागाकडे ऐका, शिक्षण विभागाकडे तुम्ही माहिती द्यायची शिपाई म्हणून
देऊन काय द्यायचं तुम्ही तुम्ही काय करा,
सर, आमचा मागण्या तुमच्या विरोधात आहे, कारण तुम्ही अन्याय केलेला, संस्थेने नाही. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, आमची संस्थेच्या विरोधात तक्रार नाही. प्रशासकीय काम करायची जबाबदारी तुमची आहे. प्रशासकीय काम काय होतं? सप्टेंबर मधला जो परिपत्रक आहे शासन शिक्षण संचालनालयात, शिक्षण संचालनालयाने सांगत होतं की 2023-24 सेवक संच दुरुस्त करण्यासाठी ज्या विद्यार्थ्यांची आधार लिंक नाही आहे त्या विद्यार्थ्यांची पटपडताळणी तुम्ही गट शिक्षण अधिकाऱ्यामार्फत करून घ्या.
हा. आवाज हा जवळ या.
तुमच्या शाळेच्या स्टुडंट पोर्टलवर 512 विद्यार्थी होते, त्यातल्या 500 विद्यार्थ्यांचा आधार लिंक आहे, 12 विद्यार्थी आधार लिंक नाहीत. आबा काळे तुम्हाला वारंवार सांगतो सर की सेवक संचच्या पदांवरती विपरीत परिणाम होतोय, 12 विद्यार्थ्यांची माहिती गट शिक्षण अधिकाऱ्याला द्या. तुम्ही प्रशासक म्हणून विद्यार्थ्यांची माहिती का देत नाही? त्यात संस्थेचा काय दोष आहे? मुख्याध्यापकाने सेवक संच दुरुस्त करण्यासाठी 512 विद्यार्थ्यांमधल्या राहिलेल्या 12 विद्यार्थ्यांची माहिती का दिली नाही? त्याचं उत्तर द्या तुम्ही. तुमचं उत्तर आम्हाला जर वाटलं समाधानकारक आहे की त्या कारणामुळे आम्हाला ही माहिती देता आली नाही, तर आम्ही माघार घेतो.
नाही, आता त्याचं मला एवढं सांगता येणार
मग तुम्हाला काहीच माहित नसताना तुम्ही हा अन्याय का करताय?
अन्याय कुठं केला?
मग काय केलेलं? तो माणूस उपोषणाला बसला आज.
हा.
आम्हा सगळ्या शिक्षकांना, संघटनेला.
अन्याय नाही, अन्यायाचं काहीच कारण नाही. उलट त्याची काम करतो मी.
करा ना सर, सेवक संच दुरुस्त करा ना तुम्ही.